अरे याचं काही नको घेऊ.
आता
ते आहे ना लक्षात ठेवा, काही विषय नाही.
महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री भुसे साहेब यांचे आपल्या शाळेमध्ये आगमन झालेलं आहे. ढोल आणि ताशांच्या आणि टाळ्यांच्या कडकडाने आपण त्यांचे स्वागत करूया.
श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. वीर जवान, भारत माता की, भारत माता की. राष्ट्र प्रथम, राष्ट्र प्रथम, सेना हमारी, सेना हमारी.
जय हिंद.
गार्ड को विसर्जित करने के अनुच्छेद स्टार्टअप. जय श्रीमान. संतरी किनारे गार्ड विसर्जन. गार्ड बाजू. गार्ड विश्राम.
विद्यार्थ्यांसाठी कवायतीसाठी तयार व्हायचं आहे.
जन्मभूमी कर्मभूमी अमुची महावंदनीय प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. ही माय भूमी जन्मभूमी कर्मभूमी अमुची महावंदनीय प्राणप्रिय. हा आमुचा आहे बाणा, ही आमुची आहे बोली, अस्मानी झळके थोर पताका भगव्या हसै पटल्याची. महाराष्ट्र भूमी जन्मभूमी कर्मभूमी.
आए झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो, ये धरती है बलिदान की. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. आओ बच्चों, तुम्हें दिखाएं झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो, ये धरती है बलिदान की. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. मेरे देश की धरती, धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती.
कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं। हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं। कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं। हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं। हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं। कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं। हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं।
कुछ करिए, कुछ करिए, बस बस बड़ा बोले, अब कुछ करिए।
ये मच्छी में मच्छी है झूमे पंछी में।
लुटा जाएंगे। फूल क्या चीज है, तेरे कदमों पे हम भेंट अपने सरों की चढ़ा जाएंगे। ऐ वतन, ऐ वतन, हमको तेरी कसम, तेरी राहों में जाकर लुटा जाएंगे। ऐ वतन, ऐ वतन, हमको तेरी कसम, तेरी राहों में जा। उन्नति का प्यार का चमन, इसके वास्ते निसार है मेरा तन, मेरा मन। ऐ वतन, ऐ वतन, ऐ वतन, जाने मन, जाने मन, जाने मन। मेरा मुल्क, मेरा देश, मेरा ये वतन, शान। जान है तू, देश मेरे, देश मेरे, मेरी शान है तू। देश मेरे, देश मेरे, मेरी शान है तू। देश मेरे, देश मेरे।
One, two, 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 one, two.
सेना हमारी, सेना हमारी।
या पुढे या साहेब. ग्रामस्थ अधिकारी का नाही? आज आपल्या टेहरे गावाच्या शिवसंस्कार शाळेच्या माध्यमातून येणाऱ्या पंधरा ऑगस्टची तयारी, देशभक्तीपर गाण्यांवर कवायतचा कार्यक्रम याची जी प्रॅक्टिस चालू आहे, मी सर्व विद्यार्थ्यांचं, शाळेच्या सर्व स्टाफचं या ठिकाणी अभिनंदन करतो. मला वाटतं टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभिनंदन करूया. सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय कष्टपूर्वक छान तयारी चालू केलेली आहे.
देशभक्तीपर गाण्यांवर कवायत, मला वाटतं की आठवड्याचा शनिवार हा आपला आनंददायी शनिवार असतो आणि या दिवशी आपण आपल्या शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम संपन्न करत असतो. ज्या पद्धतीने टेहरे गावामध्ये आज आपले विद्यार्थी देशभक्तीपर गाण्यांवर कवायतची प्रॅक्टिस करतायत, याच धर्तीवर संपूर्ण महाराष्ट्रातले विद्यार्थी त्या ठिकाणी प्रॅक्टिस करता आहेत. आणि येणारा पंधरा ऑगस्ट, आणि नुसतं पंधरा ऑगस्टच नाही तर कायमस्वरूपी देशभक्तीपर गाण्यांवर कवायत हा उपक्रम संपूर्ण राज्यामध्ये सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये राबवला जाणार आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या बालपणापासूनच त्यांच्या मनामध्ये देशभक्ती, देशाविषयी आदर, नेतृत्व गुण आणि कवायतीमुळे शरीराचा शास्त्रीय पद्धतीने व्यायाम सुद्धा संपन्न होणार आहे. कवायत हा काही नवीन विषय नाही. गेल्या अनेक वर्षांच्या पासून महाराष्ट्र आणि देश पातळीवर कवायत संपन्न होतच होत्या. त्याला फक्त आता देशभक्तीपर गाण्यांचा एक जोड देऊन देशाच्या विषयी आदर, सैनिक बांधवांच्या विषयी आदर, शेतकरी बांधवांच्या विषयी आदर आणि राष्ट्रप्रथम, नेशन फर्स्ट या संकल्पनेतून हा उपक्रम त्या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये साजरा होणार आहे. आणि म्हणून या निमित्ताने मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. सर्व विद्यार्थ्यांचा आणि शाळेच्या सर्व पदाधिकारी असतील, गावातला आपले लोकप्रतिनिधी असतील, शाळेचा आपला स्टाफ असेल, या सर्वांचं मी या निमित्ताने अभिनंदन करतो. तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी नाही फ्रेममध्ये येत नाही.
साहेब, आपण एक अनोखा उपक्रम.
देशभक्तीपर गाण्यांवर कवायत ही संकल्पना घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये हा उपक्रम राबवला जातो आहे आणि मला वाटतं की येणाऱ्या पंधरा ऑगस्टच्या पार्श्वभूमीवर ही तयारी प्रत्येक शाळेमध्ये या ठिकाणी संपन्न होते आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या बालवयापासूनच त्यांच्या मनामध्ये देशाच्या विषयी आदर, प्रेम, देशभक्ती, देशनिष्ठा, त्याच्यासोबतच नेतृत्वगुण, सामूहिक संघटन आणि मला वाटतं की जे काही देशभक्तीपर गाणे आहेत या सर्वांमुळे एक चांगला आदर्श त्या ठिकाणी निर्माण होईल. सैनिक बांधवांच्या विषयी आदर, शेतकरी बांधवांच्या विषयी आदर आणि एकंदरीत काय तर संघटन कौशल्य पण या माध्यमातून विद्यार्थ्यांना बालवयापासूनच हे धडे त्या ठिकाणी मिळणार आहे. मला वाटतं की येणाऱ्या पंधरा ऑगस्टला संपूर्ण राज्यामध्ये हा उपक्रम त्या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि आत्ताच्या घडीला प्रत्येक शाळेमधून अशा पद्धतीने विद्यार्थी त्या ठिकाणी तयारी करतायत. आज शिवसंस्कार या शाळेमध्ये विद्यार्थी कशा पद्धतीने त्यांची तयारी चाललेली आहे हे पाहण्याच्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी आलो होतो. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने विद्यार्थ्यांनी तयारी सुरू केलेली आहे. या कवायती हा काही नवीन विषय नाही. गेल्या अनेक वर्षांच्या पासून आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये कवायत संपन्न होत होत्या. मध्यंतरी थोडंसं या गोष्टींपासून आपण दूर गेलो, परंतु कवायत केल्यामुळे शरीराचा शास्त्रीय पद्धतीने त्या ठिकाणी प्रत्येक अवयवाचा व्यायाम पण त्या ठिकाणी संपन्न होत असतो आणि त्याला देशभक्तीपर गाण्यांची जोड अशा संकल्पनेतनं हा प्रकल्प पुढे नेला जातो आहे.